नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण सीजनल रेसिपीमध्ये कच्च्या फणसाची भाजी कशी करायची ते बघणार आहे. त्यासाठी हा कोवळा भाजीचा फणस मी बाजारातून आणलेला आहे. पहिल्यांदा आपण आता तो कापून घेऊया. कापून घेऊन त्याची साल काढून त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. फणस चिरत असताना हाताला तुम्ही गोडे तेल लावा, म्हणजे हा जो चीक आहे तो आपल्या हाताला लागत नाही. नाहीतर आपण केळफुलाच्या भाजीला कसं केळफूल निवडत असताना बोटं काळी पडतात, तशी ह्या फणसानंही बोटं काळी पडतात. म्हणून फणस निवडत असताना आपण हाताला तेल लावून घ्यायचं आहे. बघा आता ह्या फणसाची अशी थोडी थोडी साल काढून हा मधला देठाचा भाग काढून टाकून मी ह्या अशा मोठ्या मोठ्या फोडीमध्ये चिरून घेतलेला आहे. तो आता कुकरमध्ये टाकून घेऊया. ह्या फोडी आता कुकरमध्ये टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये आता आवश्यकतेनुसार पाणी ओतायचं आहे. साधारण ह्या फोडी अर्ध्या बुडतील एवढं तरी पाणी होता, कारण ह्या कुकरच्या आपण मिडियम गॅसवर 6 ते 7 शिट्ट्या करून घेणार आहे. त्यात आता टाकूया थोडंसं मीठ आणि हे झाकण बसवून आता कुकरच्या मी शिट्ट्या करून घेते. बघा आता ह्या वाफवलेल्या फोडी आपण अशा थंड करून घेतलेल्या आहेत. हे आता आपण स्वच्छ करून घेऊया. बघा हा आपला आता फणस स्वच्छ करून झालेला आहे. हा आता जो गराचा भाग आहे त्यामध्ये बी असतात, ते आपण असे बारीक तुकड्यांमध्ये कापून घेतलेत. चला तर मग आता ह्या फणसाच्या भाजीची फोडणी बघूया. बघा आता पॅन गरम झालेला आहे. त्यात हे साधारण आपण 4 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. फणसाच्या भाजीला कसा तेलाचा थोडा जास्तीचाच वापर करावा लागतो. तेल गरम झालं की त्यात टाकूया हे थोडीशी मोहरी, थोडे जिरे, म्हणजे दोन्ही हे छोटा अर्धा चमचा टाकून घेतलेला आहे. त्यात आता टाकूया हा छोटा अर्धा चमचा हिंग, या ठेचलेल्या 6-7 लसूण पाकळ्या, आणि हे मध्यम साईजचे 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया. कांदा चांगला मऊ पडेपर्यंत आपण हा आता परतून घ्यायचा आहे.
बघा आता कांदा आपला कसा छान भाजून झालेला आहे. त्यात टाकूया आता हे तिखट. साधारण हे 2 चमचे कांदा लसूण चटणी मी टाकून घेतलेली आहे आणि थोडीशी हळद. हे आता थोडा वेळ परतून घेऊया. यातच टाकूया हे अर्धा चमचा जिरे पावडर. हे आता तेलात चांगलं मिक्स झालं की त्यामध्ये हा आता उकडलेला फणस टाकून घेऊया. त्यात टाकूया आता हे चवीपुरतं मीठ आणि आता हे एकसारखं हलवून घेऊया. बघा आता फणस आपला बाजारात किती दिवस झाला आणून ठेवला हे आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे काही वेळा तो सुकलेला असतो, काही वेळा ताजा मिळतो. फणसाच्या दोन कोवळ्यापणावर एखाद दुसरी शिट्टी कमी जास्त लागू शकते. बघा मी कुकरच्या ह्या 5 शिट्ट्या करून घेतलेत. फणस कसा छान शिजलेला आहे. हलक्या हातानं परतून घ्या. जुना असेल फणस तर काही वेळा उकडल्यानंतर सुद्धा ठेचून घ्यावा लागतो. हा कोवळा असल्यामुळं खूप छान शिजलेला आहे. त्यात टाकूया आता कोथिंबीर आणि ओलं खोबरं. ओल्या खोबऱ्याचा भरपूर वापर करा. आपल्या फणसाच्या भाजीला ह्या खूप छान चव येते. हे आता चांगलं एकसारखं मिक्स करून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून हे आता भाजीला आपण चांगली वाफ आणायची आहे. आता ह्यामध्ये फक्त हे वाफ आणण्यापुरतं मी चमचाभर पाणी टाकून घेतलेलं आहे आणि झाकून 1-2 मिनटं चांगली वाफ काढून घेते. बघूया आता 2 मिनटं झालेली आहेत. बघा कशी भाजीला आपल्या छान वाफ आलेली आहे. आता हा गॅस मी बंद करून घेते आणि ही भाजी आपण आता सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, सीजनल रेसिपीमधली आजची आपली ही फणसाची भाजी कशी छान तयार झाली आहे.
बघा, ही भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली तर मैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा आणि मला कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. पुन्हा पुन्हा भेटतोच आपण अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन. हे आता खोबरं कोथिंबीरीनं गार्निश करूया. थोडीशी कोथिंबीर आणि हे खोबरं.